नमस्कार, आपण पाहताय Sangli News. आमदार विश्वजीत कदम यांनी मांडले गंभीर मुद्दे, सरकारला विचारले प्रश्न. विधानसभेच्या चालू अधिवेशनात माजी मंत्री आमदार विश्वजीत कदम यांनी अत्यंत गंभीर मुद्दे विधानसभेत मांडत सरकारला प्रश्न विचारले आहेत. जत तालुक्यात असणाऱ्या कर्जगी या गावात अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून खून करण्यात आला होता. यातील आरोपी हा यापूर्वी पोक्सोसारख्या गुन्ह्यांमध्ये अटकेत होता, परंतु सुटका झाल्यानंतर त्याने हे घृणास्पद कृत्य केले आहे. अशांसारख्या सर्व आरोपींवर शासन कडक नजर ठेवून असणार आहे का, जेणेकरून असे घृणास्पद कृत्य आरोपींकडून पुन्हा पुन्हा होऊ नये यासाठी काहीतरी उपाययोजना करणे आवश्यक आहे. संपूर्ण राज्यासह सांगली जिल्ह्यात ड्रग्जचे प्रमाण वाढत असून सर्व समाजासाठी ही चिंताजनक बाब आहे. मिरज तालुक्यासह काही दिवसांपूर्वी विटा एम I D C मध्ये तब्बल तीस कोटींचे ड्रग्ज सापडल्याची बाब अत्यंत दुर्दैवी आहे. यावर पोलीस प्रशासनाने नंतर कारवाई केली, परंतु हे ड्रग्ज आणते कोण आणि हे ड्रग्ज कोणाला विक्री केले जाते यावरही प्रशासनाने लक्ष ठेवून यातील दोषींवर कडक कारवाई करावी, जेणेकरून महाराष्ट्रातील तरुण युवा पिढी याला बळी पडणार नाही, अधीनतेकडे वळणार नाही. ड्रग्ज विषयाचा सखोल तपास करावा अशी आग्रही मागणी केली. त्याचप्रमाणे आरफळ या सिंचन योजनेला पाणी सोडले नसल्याने तिथली परिस्थिती अत्यंत गंभीर झाली आहे. परिसरातील विहिरी, कूपनलिका, तलावांमध्ये पाणी नसल्याने भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. आंधळी, मोराळे, बांबवडे, सांडगेवाडी, पलूस, कुंडल व आरफळ लाभक्षेत्रात येणाऱ्या सर्व गावातील लोक या पाण्याच्या प्रतीक्षेत आहेत. जलसंपदा विभागाच्या व पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगूनही पाणी अजूनपर्यंत आलेले नाही. त्यामुळे शासनाने त्वरित निर्णय घेऊन पाणी सोडून त्या गावातल्या लोकांची तहान भागवावी अशी मागणीही विधानसभेत आमदार विश्वजीत कदम यांनी केली आहे. Sangli News साठी विद्याधर कुलकर्णी, विटा.